अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या निमित्तानं मुंबईत आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शिवाजी पार्कमधील बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतीस्थळ ते वडाळा राम मंदिर अशी ही शोभायात्रा निघाली. शिंदेंसह सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, नेते या शोभायात्रेत सहभागी झाले.
मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे अशी टीका करायचे. त्या टीकाकारांना मोदी साहेबांनी उत्तर दिलं, मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली, त्याचं आज उद्घाटनही केलं. कार सेवकांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे, राम भक्तांना मनापासून धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांच्या त्यागातून हा हा ram mandir उभं राहिलंय आणि म्हणून सर्व या भाव या आज सगळ्यांच्याच इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या आहेत, म्हणून हे संपूर्ण देशात हेच वातावरण आहे.
कंठ साधुनी निरासे तू बांधोनी लिंग लंकापुरी विध्वसुनी.
दरम्यान वडाळा राम मंदिरात आरती करून या शोभायात्रेचा समारोप झाला.
काम क्रोधादिक राक्षस मर्दुनी देह अहं भावे रावण निवटोनी. जय देव जय देव जय निज बोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. प्रथम सिद्धा शोधा हनुमंत गेला, लंका दहन करुनी अखया मारिला. मारिला जंबुमाळी भुवनी त्राटीला, आनंदाची गुढी घेऊन या आला. जय देव जय देव जय.